आप भी जल्दी अखाड़े पे आइए.
आणि उत्तर भारत दक्षिण भारत एक झालेला आहे. नवीन मोर उत्तर भारतातला तर kiran bhagat दक्षिण भारत याच जिल्ह्यातला.
आणि ही किमया आहे कसा
क्रांतीचा जिल्हा सातारा. एकेरी पट एकेरी पट घेतलेला आहे किरण आणि पट सोडवून घेतलेला आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा.
आतले फोटोग्राफर मित्र फिरते राहा. लाखो प्रेक्षक कुस्तीचा आनंद घेण्यासाठी आतुरलेला आहे.
नुसता आनंद नवा, पुढं बोला की.
आणि इथून गेल्यानंतर आपल्या बी घरात असले का तयार करणार म्हणतात कोणाला हात उघडा नव्हे, उगारलेला हात वरल्यावर झेलण्यासाठी.
हो, त्याचा हुकमी डाव बघा. खाली जाण्याचा खाली जाण्याचा हुकमी डाव किरण भगतचा
किरणला बघा मजबूत केलेले आहे.
हुकलेला आहे आणि कब्जा घेतला किरण भगतना. हजारो प्रेक्षकांचे लाखो डोळे कुस्तीकडे लागलेले. कुस्तीमय झालेलं आहे सगळं वरकुडे मलवडी गाव.
आणि झोळी झोळी डावावर मारली कुस्ती.
आणि पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये झोळी डावावरती किरण भगत विजय झालेला आहे. पत्रकार बंधू नोंद घ्या, किरण भगत झोळी डावावरती विजय झाला.
बस या सातारा जिल्ह्यात.